नाशिक महानगरपालिकेच्या येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण आता अधिक तापू लागलंय. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये देखील भाजपनं आक्रमक पवित्रा घेत थेट शक्ती प्रदर्शन केलंय. माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी सहकुटुंब भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर शनिवारी पार पडलेल्या जनसंवाद मेळाव्यामध्ये भाजपकडून प्रभाग क्रमांक नऊ मधील चारही उमेदवारांची अधिकृत घोषणा करण्यात आली होती. या घोषणेनंतर भाजपनं आपली ताकद दाखवत ई एस आय मैदान त्याचबरोबर सातपूर विभागीय कार्यालयादरम्यान भव्य रॅली काढली. घोषणाबाजी, पक्षाचे झेंडे आणि कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह यामुळे संपूर्ण परिसर भाजपमय झाला. रॅलीद्वारे प्रभाग क्रमांक नऊ मधील भाजपाचे चारही उमेदवारांनी सातपूर विभागीय निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर शशिकांत मंगरुळे यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. दिनकर पाटील यांच्या भाजप प्रवेशानंतर प्रभाग नऊ मधील राजकीय समीकरणं झपाट्यानं बदलताना दिसत असून भाजपनं या रॅलीतून प्रभाग नऊ वर भाजपचाच दावा असल्याचा स्पष्ट संदेश विरोधकांना दिलाय.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मा भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि नाशिकचे पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन, सर्व कोर कमिटी यांच्या आदेशानुसार आम्ही आज इच्छुक उमेदवार म्हणून मी दिनकर पाटील, अमोल पाटील, लता पाटील, भारतीताई धिवरे आणि संगीताताई घोटेकर असे आम्ही सर्वांनी इच्छुक उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीचे आज या ठिकाणी अर्ज भरलेले आहेत.
अण्णा, पॅनल चार अ, नगरसेवकांचे पाच भरले, दुसऱ्या कुठल्या वॉर्डातनं भरलाय का?
नाही, सर्व प्रभाग क्रमांक नऊमधूनच आम्ही अर्ज भरलेले आहेत.
तुम्ही कुठल्या प्रभागातून आहात स्वतः?
प्रभाग क्रमांक नऊ भारतीताई यांचा आत्ता अमधून भरला, माझा एक ओ बी सीमधून भरला, एक सर्वसाधारणमधून पण डमधून पण भरलेला आहे. अमोलचा आहे तसाच ओ बी सी आणि ड आणि ओ बी सी महिला आपल्या साधारण सर्वसाधारण महिला संगीताताई बाळासाहेब घोटेकर असे अर्ज भरलेले आहेत.
गेल्या वेळेला गेल्या वेळेला देखील आपण भाजपकडून
आत्ता मिळणार आहे.
गेल्या वेळेला देखील आपण भाजपकडून या ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडून आला होता. आता पुन्हा एकदा भाजपमधनं आपण उमेदवारी अर्ज करताय. मधल्या काळात अनेक घटना घडल्या आहेत. या निवडणुकीकडे कसं बघतायत? मोठं आव्हान वाटतंय का?
माझ्या भागामध्ये प्रभागामध्ये अनेक जवळजवळ पंचेचाळीस वर्षापासून आम्ही काम करतो आहे आणि सर्व एक जनतेला बरोबर घेऊन एक माझं कुटुंब आहे, परिवार आहे आणि ते सर्व आमच्या कुटुंबावर विश्वास करतात, विश्वास आहे. तसं काहीच आव्हान नाही आहे आणि आम्ही शंभर टक्के नाही एक हजार टक्के पॅनल आमचा विजयी होणार. तो जेव्हा जो जो प्रसंग असतो त्यावेळेस त्या घटना घडत असतात आणि तुम्ही जे विचारता तर त्यावेळेस तो समोर जो प्रसंग असतो तेव्हा त्या अनुषंगाने मला अश्रू आले होते.
अण्णा, पण भाजपकडून तीन तिकीट मिळतील का एकाच घरामध्ये असं वाटतंय का?
अण्णा
ते सृष्टी ठरवतील.
तुमचं बोलणं आलंय कोणाशी?
बोलणं झाल्यावरच फॉर्म भरला आहे.
अण्णा मनसेमध्ये होते तेव्हा आनंदी होतात का आता जास्त आनंदी आहात?
आता खूप आनंदी आहे.
मोठ्या संख्येनं उपस्थित कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिकांमुळे ही रॅली केवळ अर्ज भरण्यापुरती मर्यादित न राहता सत्ताकारणाचा इशारा देणारं शक्ती प्रदर्शन ठरली. या घडामोडीमुळे प्रभाग नऊ मधील निवडणूक लढत अधिक तीव्र होणार असल्याचं स्पष्ट संकेत दिसत आहेत. येत्या काळामध्ये राजकीय आरोप प्रत्यारोपांना अधिक धार येण्याची शक्यता आणि चिन्ह आता दिसत आहेत. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.